समर्थ म्हणले की संत रामदासांची आठवण येते. संत रामदास हे महाराष्ट्राचे थोर संत कवी होते. छत्रपती शिवाजी महाराज यांचे ते गुरु होते. त्यांचे मूळ नाव नारायण ठोसर असे होते. लोक त्यांना आदराने समर्थ किंवा समर्थ रामदास असे म्हणत असे. त्यांचा जन्म जालना जिल्ह्यातील जाम या गावी झाला. बा बारा वर्षे त्यांनी नाशिकला राहून तपस्या केली. मरा मराठा टिकटुका मिळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा याकरिता त्यांनी आपले जीवन अर्पिले. दासबोध, करुणाष्टके, मनाचे श्लोक व आरत्या त्यांनी रचल्या. त्यापैकी एक म्हणजे मनाचे श्लोक. नमस्ते, माझे नाव shravan Sachin Tiwatane. मी आज तुम्हाला मनाचे श्लोक म्हणून दाखवणार आहे. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंत अनंतया राघवाचा. मना सज्जना भक्ती पंथेची जावे, तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे. जनी निंद्यते सर्व सोडून द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आदी वदावा. सदाचार हा थोर सांडून येतो, जनी तोचितो मानवी धन्य होतो. मना वासना दुष्ट कामाने रे, मना सर्वथा पाप बुद्धी नको रे. मना धर्मता नीती सोडू नको हो, मना अंतरी सार विचार राहू. मना पाप संकल्प सोडून द्यावा, मना सत्य संकल्प जीवी धरावा. मना कल्पना ते नको विषयांची, विकारे घडे हो जनी सर्वचीची. नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी.
को काम नाना विकारी. नको रे मना सर्वदा अंगीकारू. नको रे मना नको रे मना मत्सरू दंभ वारू. मना श्रेष्ठ अरिष्ट जीवी धरावे. मना बोलणे नीच शोषित जावे. स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे. मना सर्व लोकासी रे निववावे. तेहे त्यागिता कीर्ती मागे उरावी. मना सज्जना हेची क्रिया धरावी. मना चंदनाचे परित्वाची जावे. परी अंतरी सज्जनानी ववावे. नको रे मना द्रव्य ते पुढिलांसे. अति स्वार्थ बुद्धी नरे पाप साचे. घडे भोगणे पाप ते कर्म खोटे. न होता मना सारिखे दुःख मोठे. सदा सर्वदा प्रीती रामी धरावी. दुःखाची सोय सांडी जीवी करावी. ते दुःख हे सुख मानेत जावे. विवेके सदा सस्वरूपी भरावे. जनी सर्व सुखी असा कोण आहे. विचारे मना तोची शोधून पाहे. मना तांची रे पूर्व संचित केले. दया सारिखे भोगणे प्राप्त झाले. मना मानसी दुःख आणू नको रे. मना सर्वथा शोक चिंता नको रे. विवेके दहे बुद्धी सोडून द्यावी. विदेहीपणे मुक्ती भोगीत जावी. मना सांग पारावना काय झाले. अकस्मात सा अकस्मात ते राज्य सर्वै बुडाले. म्हणून कुणी वासना सांडी वेगी. बळे लागला काळ हा पाठी लागी. जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला. परी शेवटी काळमुखी निमाला. महाथोर ते मृत्यूपंथे गेले. किती एक ते जन्मले आणि मेले. मला पाहता सत्य हे मृत्युभूमी. चिता बोलती सर्व ही जीव मिमी. चिरंजीव हे सर्व ही मानिताती. अकस्मात सांडून या सर्व जाती. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.